अभिनेता संजय दत्तला सलग तिसऱ्यांदा पॅरोल देण्यात आलाय. पॅरोल घेऊन सणासमारंभाबरोबरच तो आता आपल्या बहिणीचा लोकसभेचा प्रचारही करेल, अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना केली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी संजय दत्त शिक्षा भोगतोय, मात्र तो जेलमध्ये कमी आणि घरात जास्त असतो. पत्नी आजारी असल्याचं कारण देत अभिनेता संजय दत्त यानं पुण्याच्या विभागीय आयुक्तांकडे पॅरोलसाठी अर्ज केला होता. त्यानुसार आयुक्तांनी तज्ज्ञांच्या समितीचा अहवाल पाहून त्याला पुन्हा तीस दिवसांचा म्हणजे एकवीस मार्चपर्यंत पॅरोल मंजूर केलाय. यापूर्वीही त्यानं एकदा पॅरोल घेतला होता, त्यामुळे संजयला एकूण चार वेळा पॅरोल मंजूर करण्यात आलाय. आता तो सरकारच्या मदतीनं बहिणीच्या प्रचारासाठीही पॅरोल घेईल, अशी टीका विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते आमदार विनोद तावडे यांनी केली आहे.
संजय दत्तचा पॅरोल पुन्हा एकवीस मार्चपर्यंत वाढवला आहे. दहशतवाद्याला त्याच्या कटात आहे या आरोपाखाली टाडा कोर्ट, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने शिक्षा दिल्यानंतर या पद्धतीने पॅरोल वाढवण्याचं काम म्हणजे तुम्ही दहशतवाद्यांबरोबर राहा आणि दिवाळी घरी करा, नवीन वर्ष घरी करा, आता पाडवाही घरी करा आणि बहुधा नंतर बहिणीच्या निवडणुकीचा प्रचार सुद्धा करा. या पद्धतीची मानसिकता ही सरकारची आहे का? आणि संजय दत्तची बहीण खासदार आहे, त्या हायकमांड काँग्रेसच्या जवळच्या आहेत आणि म्हणून मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री हे करतायत का?
सेवा ज्येष्ठता असूनही मुंबईच्या आयुक्त पदासाठी विजय कांबळेंना डावलण्यात आलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं कांबळेंसोबत चिटिंग केली आहे, असा आरोपही आमदार विनोद तावडे यांनी केला.
हे कांबळे सुद्धा चांगले अधिकारी आहेत, त्यांनाही राष्ट्रपती पदकं खूप मिळालेली आहेत, त्यांची सेवा अतिशय चांगली राहिलेली आहे. आणि अशावेळी महाराष्ट्रामध्ये मराठी अधिकाऱ्याला ही संधी मुंबई आयुक्त पदाची मिळत असताना विशेषतः जो अधिकारी मागास समाजातला आहे त्याला ही संधी न देता त्याला डावलून अशा प्रकारे राजकारण करणं ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि माझी खात्रीलायक माहिती अशी की राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसला धमकावलं, जर तुम्ही मारियाना नाही केलं तर आम्ही पाठिंबा काढू. इतकं गलिच्छ राजकारण एका मराठी आणि मागास समाजातल्या माणसाला अधिकार पदावर जाऊ न देण्यासाठी राष्ट्रवादीने का केलं याचा जाब मला राष्ट्रवादीला विचारायचा.
राणे समितीनं तयार केलेला मराठा आरक्षणाचा अहवाल खुला करावा, अशी मागणीही आमदार विनोद तावडे यांनी केली आहे.
आचारसंहिता आता मार्चच्या पहिल्या आठवड्यात लागेल, पण तत्पूर्वी काय या विषयाचं स्टेटस आहे ते राणे समितीने सांगावं असं मी त्यांना आवाहन करतोय.
कॅमेरा पर्सन संदीप पाटीलसह सतेज औंधकर, live कोल्हापूर.